विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 12 जून. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की विद्यार्थी मित्रांनो लाईक देखील करायचं आहे. तर कालच्या व्हिडिओमधील तुम्हाला एक प्रश्न दिला होता, कोणती कंपनी ॲपलला मागे टाकून दुसरी सर्वात मौल्यवान कंपनी बनली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे एनव्हिडिया. तर या प्रश्नाचं उत्तर खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी योग्य उत्तर दिलं आहे. आजच्या व्हिडिओच्या शेवटी देखील मी तुम्हाला होमवर्क म्हणून प्रश्न देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, MiG-21 बायसनच्या आपल्या पहिल्या एकल उड्डाणानंतर गोल्डन विंग्स असलेली भारतीय नौदलाची पहिली महिला वैमानिक कोण ठरली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे लेफ्टनंट कमांडर कराबी गोगोई. लक्षात घ्या, तामिळनाडूतील अराकोनम येथील नौदलाच्या हवाई तळावरील पासिंग आउट परेडमध्ये त्यांना प्रतिष्ठित गोल्डन विंग्स प्राप्त झाले. लडाखचे पहिले कमिशनर नौदल अधिकारी लेफ्टनंट जाम्यांग सेवांग यांनीही पात्र हेलिकॉप्टर पायलट म्हणून पदवी प्राप्त केली आहे. तसेच व्हाईस ॲडमिरल राजेश पेंढारकर यांच्या हस्ते 21 अधिकाऱ्यांना गोल्डन विंग्स देऊन गौरवण्यात आलेल्यांमध्ये दोघांचाही समावेश होता. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणी नुकते सहावे नॉर्वे बुद्धिबळ विजेतेपद पटकावले आहे ज्याने महत्त्वपूर्ण विजय नोंदविला? तर याचं योग्य उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. तर लक्षात घ्या, कार्लसनला आपला विजय निश्चित करण्यासाठी हिकारू नाकामुरा आणि प्रज्ञानंद आर यांच्यातील सामन्याच्या निकालाची वाट पाहावी लागली. नाकामुराला अव्वल स्थानी राहण्यासाठी विजयाची गरज होती, पण त्यानंतर टायब्रेकचा गेम जिंकणाऱ्या प्रज्ञानंदाने तिसरे स्थान पटकावले. अलिरेझा फिरोजा आणि डिंग लिरेल यांनीही आपला खेळ बरोबरी सोडविला, तर फिरोजाने आर्मेगेडॉन यांना पटकावले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, 2024च्या डे टाईम एमी पुरस्कारांदरम्यान कोण वयाच्या 98व्या वर्षी डे टाईम एमीचे सर्वात वयोवृद्ध विजेते ठरले? राईट आन्सर आहे डिक व्हॅन डाईक. लक्षात घ्या, डेज ऑफ our lives या चित्रपटातील पाहुण्या अभिनयासाठी व्हॅन डाईक यांना पुरस्कार मिळाला. 2024च्या डे टाईम एमी अवॉर्ड्समध्ये पुरस्कारांच्या घोषणांच्या दोन बॅच होत्या. जनरल हॉस्पिटलने 4 ट्रॉफी जिंकत पुरस्कारांवर अधिराज्य गाजविले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय कुस्तीपटू रितिका हुड्डाने पोलियाक इम्रे आणि वार्गा जानोस मेमोरियल 2024 कुस्ती स्पर्धेत कोणत्या गटात रौप्य पदक पटकावले? तर योग्य उत्तर आहे महिलांच्या 76 किलो वजनी गटात. लक्षात घ्या, महिलांच्या 76 किलो वजनी गटात 6पेक्षा कमी स्पर्धकांमुळे नॉर्डिक पद्धतीचा वापर करण्यात आला. 23 वर्षाखाली विश्वविजेते रितिकाने 4पैकी 3 लढती जिंकल्या आणि तिला केवळ जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतील कांस्यपदक विजेत्या कोलंबियाच्या तातियाना रेंटेरियाकडून पराभव पत्करावा लागला.
त्यानंतर पुढील जायचं आहे, क्वेश्चन क्रमांक 5 बघूया. भारतीय निर्यात आयात बँकेने म्हणजेच भारतीय एक्झिम बँक नुकतेच कोणत्या देशात पूर्व आफ्रिका प्रतिनिधी कार्यालयाचे उद्घाटन केले? याचं राईट आन्सर आहे केनिया. लक्षात घ्या, पूर्व आफ्रिकन प्रदेशात भारताची व्यावसायिक उपस्थिती वाढवणे हा या हालचालीचा उद्देश आहे. नवीन कार्यालयामुळे भारत, केनिया आणि पूर्व आफ्रिका यांच्यातील व्यापार व गुंतवणुकीला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. भारत आणि पूर्व आफ्रिका यांच्यातील व्यापार 2022मध्ये 12.9 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचला आहे, जो लक्षणीय वाढ दर्शवितो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 6. जून 2024मध्ये कोणाची ग्रामविकास विभागात संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे राजप्रिय सिंग. तर लक्षात घ्या, त्यांची नियुक्ती केंद्रीय कर्मचारी योजनेअंतर्गत 5 वर्षांच्या कालावधीसाठी आणि पुढील आदेशापर्यंत करण्यात आले आहे. राजप्रिय सिंग हे 2010च्या बॅचचे भारतीय वनसेवा अधिकारी आहेत. पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्रालयाने केंद्रीय प्रतिनियुक्तीसाठी केलेल्या शिफारशीनुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय पुरुष राष्ट्रीय बास्केटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे स्कॉट फ्लेमिंग यांची. तर लक्षात घ्या, भारतीय बास्केटबॉल महासंघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर त्यांची पुनर्नियुक्ती जाहीर करण्यात आली होती. फ्लेमिंग भारतातील कोचिंग पायाभूत सुविधा वाढवण्यावरही लक्ष केंद्रित करणार आहेत. त्यांनी यापूर्वी 2012 ते 15पर्यंत भारतीय बास्केटबॉल महासंघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून काम पाहिलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणी अंतिम सामन्यात अलेक्झांडर रिट्सचा पराभव करत हेलिब्रॉन चॅलेंजर टेनिस स्पर्धा जिंकली? तर याचं योग्य उत्तर आहे सुमित नागल. लक्षात घ्या, नागलने अंतिम सामन्यात 6-1, 6-7, 6-3 असा विजय मिळवला. चेन्नईतील गत विजयानंतर नागलचे या हंगामातील दुसरे चॅलेंजर विजेतेपद आहे. हे त्यांचे चॅलेंजर्स कारकिर्दीतील सहावे विजेतेपद असून व्यावसायिक सर्कशीतील त्यांचे 15वे एकेरी विजेतेपद आहे. चॅम्पियन म्हणून नागलने 16,550 युरोची बक्षीस रक्कम जमा केली असून 100 ATP point मिळवले आहेत. नेक्स्ट, महिला एकेरीच्या अंतिम फेरीत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या ॲन सँगचा पराभव करत कोणी आपले इंडोनेशिया ओपनचे विजेतेपद यशस्वीपणे आरक्षित केले? राईट आन्सर आहे चेन युफेई. लक्षात घ्या, रविवारी 9 जून रोजी झालेल्या रोमहर्षक लढतीत तिने जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या ॲन सँगचा पराभव केला. चेनने पहिला खेळ सहज जिंकला, पण ॲनने पुनरागमन करत समान गुणरेषेसह दुसरा खेळ जिंकला. तितक्याच मनोरंजक लढतीत पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत शी युक्वीने डेन्मार्कच्या अँडर्स अँटोसेनचा 21-9, 12-21, 21-14 असा पराभव केला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, पोर्टलँड ट्रॅक फेस्टिवल 2024 या ॲथलेटिक्स स्पर्धेत कोणी महिलांची 10,000 मीटर स्पर्धा जिंकली? राईट आन्सर आहे संजीवनी जाधव. लक्षात घ्या, महिलांच्या 10,000 मीटर स्पर्धेत संजीवनी जाधव 32:22.77 अशी वेळ नोंदवत विजेते ठरले आहेत. पारुल चौधरीने महिलांच्या 3000 मीटर स्टीपल चेस शर्यतीत 9:31.38 वेळेसह तिसरे स्थान पटकावले. अविनाश साबळेचा 3000 मीटर स्टीपल चेसमध्ये 8:21.85 इतका वेळ होता, ज्यामुळे तो अमेरिकेच्या कॅनेथ ब्रुक्सच्या मागे राहिला, ज्याने ही स्पर्धा जिंकली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय दृष्टीदान दिन कधी साजरा करण्यात येतो? आन्सर आहे 10 जून रोजी. अलीकडेच कोणत्या खेळाडूने पहिल्यांदा French Open tennis grand slam स्पर्धेचे विजेतेपद पटकावले? आन्सर आहे कार्लोस अल्काराज. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सोफिया फिरडौस या कोणत्या राज्याच्या पहिल्या मुस्लिम खासदार ठरल्या? आन्सर आहे ओडिसा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सायबर गुन्ह्यांमध्ये गुंतलेल्या मोबाईल नंबर ब्लॉक करण्यात कोणत्या राज्याच्या पोलिसांनी देशात प्रथम क्रमांक पटकावला? तर आन्सर आहे हरियाणा. नेक्स्ट, नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू नंतर भारताच्या पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणारे कितवे नेते ठरले? तर आन्सर आहे दुसरे नेते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, प्रतिष्ठित दिलीप बोस जीवनगौरव पुरस्कार कोणी जिंकला? आन्सर आहे नरसिंग आणि रोहिणी लोखंडे. नेक्स्ट, स्वच्छ सर्वेक्षण 2023 पुरस्कार कोणते राज्य देशात प्रथम स्थानावर आहे? आन्सर आहे महाराष्ट्र. तर या पद्धतीने आपण एकूण 17 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, कोणता देश UPI तंत्रज्ञानाचा अवलंब करणारा दक्षिण अमेरिकेतील पहिला देश ठरला? या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. उत्तर चुकलं तरीही हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच आपणाला जर चालू घडामोडी PDF file जर पाहिजे असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये करंट अफेअर्सचा टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण चालू घडामोडींचा सराव करू शकता. Thank you.